नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. गेल्या आठवड्याभरापासून फलटण तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने जोरदार तडाखा दिलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. आपण पाहू शकता, वडले तालुका फलटण या गावामध्ये आपण आलो, ज्या ठिकाणी लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. टोमॅटोचे पूर्णपणे फळ उद्ध्वस्त झालेलं आहे. हजारो लाखो रुपयाचे कर्ज काढून या ठिकाणी टोमॅटो लागवड केलेले शेतकरी भागवत दळवी आहेत की ज्यांच्या या ठिकाणी अ, या मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. जे आता टोमॅटो अगदी काही दिवसांमध्ये सुरू होणार होते, मात्र आ, या घडीला तरी सध्या आता हे टोमॅटोचे फळ पूर्णतः बाद झालेलं आहे. एकीकडे गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी अडचणीत असताना अवकाळी पावसाने जोरदार तडाखा दिला आणि यामध्ये या शेतकऱ्याचे कंबरडे मोडले आहे. खरं तर अ, भागवत दळवी यांच्या आईंना गेल्या काही दिवसांपूर्वी कॅन्सर झाला होता. त्यामध्ये त्यामुळे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती त्यांना खर्च करावा लागला होता. अगोदरच कर्जबाजारी असलेल्या भागवत दळवी यांनी कसे तरी उसने पसने पैसे घेऊन हा टोमॅटोचा फड काही कर्ज घालवण्यासाठी तयार केला होता. मात्र अवकाळी पावसाने त्यांचा सर्व स्वप्नांचा चुराडा केला आहे. भागवत दळवी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, किती क्षेत्र आहे नेमकं आपलं हे टोमॅटोचे?
हे टो टोमॅटोचं दीड एकर क्षेत्र आहे. कोथिंबीर अ, अडीच एकर आहे. अ, कोथिंबीर अडीच एकर लावली होती. कोबीचा प्लॉट अर्धा एकर आहे. असा समजा मिळून साडेतीन चार एकर क्षेत्र माळवं गेलं होतं.
अ, काय नेमकं अ, अ, कशा प्रकारे खरं तर तुमच्या आईंचं निधन झालं, अ, त्या ठिकाणीही खर्च मोठ्या प्रमाणात झाला होता.
आईंच्या आजारपणाला तर अ, खर्च तर झालाच. त्यातनं म्हणलं कर्ज पाणी नील करायसाठी फक्त टोमॅटोच असं एकमेव पीक आहे की ते किती पैसे होतील त्याचं शेतकरी अनुमान लावू शकत नाही. पण आज मी हे उसनं पैसनं पैसे करून ह्या टमाट्याचा प्लॉट मी जवळजवळ दीड एकर टोमॅटो, कोबी आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर होती. सपडा सूप जम समजायचा झाला. काही सुद्धा एक रुपया सुद्धा येऊ शकत नाहीत ना. आज तर ह्याला जवळजवळ अडीच लाखाच्या आसपास खर्च झाला आहे, एक रुपया सुद्धा येऊ शकत नाही.
अगोदरच सोसायटीचं कर्ज आहे तुमच्यावरती आणि कर्ज, अ, त्यानंतर आईचा खर्च, पुन्हा भांडवलासाठीचा खर्च, अ, कशा प्रकारे सोसायटीचं कर्ज किती आहे?
मी मी I सोसाय सोसायटी पावणे दोन लाख रुपये आहे. आ- आईला जवळजवळ अडीच तीन लाखाच्या आसपास पैसे गेले, कारण आईला कॅन्सर झाला होता, एक पाच महिन्यापूर्वी तिचं निधन झालं. त्याच्यातनं कशी तरी उभारी घ्यावी म्हणून मी उसनापासनं जो असं मित्रांकडून पैसे घेऊन मी समजा अ, उभा केलं आणि त्यात ही निसर्गानं असं घात झाला, ती सपाटसूप झाला. त्यातनं उभारी घेऊच शकत नाही मी.
अ, काय नेमकं याबाबत अ, कोणाला कळवलं आहे? नुकसान झाल्याबाबत प्रशासनाला कळवलं आहे काय?
अजूनपर्यंत तर कोण प्रशासनाचं आलेलं नाही तर, पण अ, एकदा त्या कृषी सहाय्यकांना फोन केला होता, त्यांनी फोन अजून काय ॲक्सेप्ट नाही केलेला.
तहसीलदारांनी आदेश काढले आहेत काल, सर्व कृषी सहाय्यक असतील त्यांना थेट बांधावरती जाण्यास सांगितलं आहे.
अजून कोण सुद्धा आलेला नाही. मी त्यांना फोन केला होता, त्यांनी फोन काय ॲक्सेप्ट झालेला नाही, पण करतील फोन.
अ, काय मागणी आहे प्रशासनाकडे, काय मागणी आहे तुमच्याकडे?
कमीत कमी माझा झालेला तर खर्च निघावा आणि शेतकऱ्याचं जे काय असा कर्जमाफीचं जे चाललं होतं ती शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी, सर्वच शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी. ह्यातनं जी काय असं नवीन उम उमदं शेतकरी असतात तर अशी काहीतरी भरारी घ्यायला लागलं, जर आर्थिक संकट आलं तर त्याच्यासाठी शे शासनाने अशी एक योजना काढावी की त्याचं जर नुकसानकी झाली तर त्याचा होणाऱ्या खर्चाची संपूर्ण भरपाई सा- शासनाने द्यावी.
किती भांडवल या ठिकाणी गुंतवणूक केली आहे नेमकी?
अडीच लाखाच्या पुढे पैसे गेले तेवढ्या समजायला.
आपण पाहू शकता हे टोमॅटो केलेलं आहे त्यांनी अ, मोठ्या प्रमाणावरती आणि त्याचबरोबर टोमॅटो बरोबरच अ, लाल कोबी अ, याचंही उत्पन्न घेतलं आहे. तो अ, त्याचबरोबर कोथिंबीरही त्यांनी या ठिकाणी अ, लावण्यात आलेली आहे. त्यांचे काही मित्र आहेत या ठिकाणी, त्यांच्याकडूनही त्यांनी भांडवल उसने पासने पैसे करून या ठिकाणी त्यांनी अ, घेतले आहेत. अविनाश सोनवलकर आहेत त्यांचे मित्र. अ, किती तुम्ही त्यांना मदत केली आहे भांडवलासाठी?
नमस्ते. अ, भागवत दळवी आमचे शेजारी. अ, घरचं निधन झाल्यानंतर त्यांची आर्थिक परिस्थिती खूप बेताची आहे. पारंपरिक व्यवसाय सांभाळून ते शेती करतात. थोडीशी अ, म्हटले मला पैशाची गरज आहे, त्यांना एक वीस पंचवीस हजार रुपयाची मदत अशीच केली आणि आत्ता कुठं म्हटले त्याच्यातून उत्पन्न भेटेल, पण हातातोंडाशी आलेलं त्यांचं हे पीक वाया गेलं. सकाळी ते अस्वस्थ झालेले होते, ते पाहवले नाही. खरोखर अशा उमद्या शेतकऱ्यांना आमच्या वडले गावातील भागवत भागवत दळवी हे प्रगतशील शेतकरी आहेत. ते प्रचंड मेहनत घेतात शेतीसाठी आणि अक्षरशः आज त्यांच्या शेतामध्ये जवळजवळ अडीच तीन एकरामध्ये न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. सकाळी मी घरी गेलो तर त्यांची पत्नी, मुलगी सगळे रडत होते. खूप वाईट वाटलं ही गोष्ट पाहून की खरोखर अशा शेतकऱ्यांना आपण सगळ्यांनी मदत केली पाहिजे. शासनाने सर्वतोपरी मदत करावी. सकाळी कृषी सहाय्यकांशी माझं बोलणं झालं आहे, ते जरा वेळाने येतीलच, परंतु ही बातमी अ, खऱ्या अर्थाने आपल्या माध्यमातून लोकांसमोर, शासनासमोर, प्रशासनासमोर जावी एवढीच विनंती आणि अशा होतकरू शेतकऱ्यांना मदत मिळावी हीच विनंती.
नक्कीच खरं तर गेल्या काही दिवसांपासून भागवत दळवी याला अनेक अडचणीला सामोरं जावं लागलं. त्यांच्या आईला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती खर्च झाला, यामुळे ते कर्जबाजारी झाले होते. त्याही अगोदरी अनेकदा ते टोमॅटोचे पीक घेतात, यामध्ये त्यांना तोटा सहन करावा लागला होता. मात्र यावेळेस कोण पूर्ण भांडवल गुंतवणूक करूनही कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी उत्पन्न निघणं अशक्य आहे. कारण आता आपण पाहू शकता या सर्व त्यांच्या प्लॉटमध्ये पाणी साचलं आहे आणि टोमॅटो पिकाला पाणी कोणत्याही प्रकारे चालत नाही, पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर पिकाचंही नुकसान झालेलं आहे आणि कोबी पि- ही पीक या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अ- अगोदरच त्यांच्यावरती सोसायटीचं कर्ज आहे, त्याचबरोबर आईचा दवाखान्याचा झालेला खर्च, यामुळे भागवत दळवी कुटुंबीय अडचणीत आलेला आहे. अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे खरं तर या शेतकऱ्याला अक्षरशः शेती नको असंही म्हणायची वेळ आलेली आहे. आता एकीकडे राजकीय पदाधिकारी अनेकदा या ठिकाणी मदतीचं आश्वासन देत आहेत, शासन पातळीवरूनही आता थेट पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र अद्यापपर्यंत आता पंचवीस तारखेला अवकाळीचा जोरदार तडाखा बसला, सव्वीस तारीख झाली आणि सत्तावीस तारखेलाही इथपर्यंत प्रशासनाचे कोणीही अधिकारी फिरकले नाहीत. खरं तर प्रशासनाने याची दखल घेऊन या शेतकऱ्याला आधार देणं खरं गरजेचं आहे, तरच शेतकरी पुन्हा उभारी घेऊ शकतात. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी वडले, तालुका फलटण.